दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू. दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू.
उत्सुकता आहे, उद्यापासून दिवाळीचा सण साजरा होणार आहे. तर या ठिकाणी आपल्या स्कूलच्या आदरणीय प्राचार्य सौ माने मॅडम आणि उप पर्यवेक्षिका मॅडम सौ उर्मुळे मॅडम यांनी या ठिकाणी आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रमुख आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी लोमटे सर आणि त्यानंतर खैरकार सर या सर्वांनी मिळून या स्कूलमध्ये दिवाळीचं एक खूप छान असं सेलिब्रेशन करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्यासाठी
रत्न वस्तू त्याने चोरल्या म्हणून श्रीकृष्णाला श्रीकृष्णाकडे सगळे देव गेले आणि श्रीकृष्णाला सांगितले की आम्हाला यातून सुटका करा म्हणून. मग श्रीकृष्णाने गरुडावर स्वार होऊन नरकासुरावर चाल केली. कृष्णाने नरकासुराचे देहाचे दोन तुकडे करत त्याचा
लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण देवी लक्ष्मीकडे आपल्याकडे धनसंपत्ती टिकून राहावी यासाठी प्रार्थना करत असतो. त्याचबरोबर पूर्वी म्हणलं जायचं की देवांचे खजिनदार कुबेर यांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. त्या कुबेरांच्या ध कुबेर हे देवी देवतांची धनसंपत्ती सांभाळून ठेवण्याचं काम करत असत, परंतु त्यांच्याकडे इतकी मालमत्ता जरी असली तरी त्यांना कधीही त्याचा गर्व होत नसे. त्यामुळे या लक्ष्मीपूजनच्या दिवशी सुद्धा यांचं स्मरण केलं जातं. म्हणजे लक्ष्मी माता आणि कुबेर यांची खास पूजा या दिवशी केली जाते. त्याचबरोबर तुम्ही
पाडव्यालाच बलिप्रतिपदा असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी सर्व व्यापारी वर्ग जो आहे त्यांचं नवीन आर्थिक वर्ष सुरू होत असतं, त्यामुळे त्यांच्या दुकानामध्ये त्यांची जी वही असते त्याचे ते पूजन करत असतात. त्याचबरोबर पाडव्याला साडेतीन मुहूर्तापैकी एक अर्धा मुहूर्त त्याच्यासाठी दिलेला आहे. पौराणिक काळामध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी ज्यावेळेस गोवर्धन पर्वत उचलला होता या दिवशी त्या गोवर्धन पर्वताची पूजा करायला सुरुवात झाली. निसर्गाच्या प्रती मनुष्याने कृतज्ञता व्यक्त करावी हा त्यामागचा उद्देश होता.
दुसरी तरी ना, ही पौराणिक कथा आहे, ठीक आहे. मग तो बिझी असतो, बरोबर. मग त्याला त्याच्या बहिणीकडे जायला वेळच मिळत नसतो. मग त्याच्या बहिणीची सारखी तक्रार असते की दादा तू माझ्याकडे येतच नाही भेटायला. आणि तिचं लग्न झालेलं असतं, तिच्या सासरच्यांना पण वाटत असतं की ती येऊच नाही, तो येऊच नाही. का? कारण यमाला काळ म्हटलं म्हटलं जातं, काळाची छाया म्हटलं जातं, त्याला वाईट समजलं जातं. म्हणून त्याच्या तिच्या सासरच्यांना पण असं वाटायचं की यमाने कधीच इकडे येऊ नये. पण बहीण आहे, बहिणीचा जीव राहत नाही. ती एकदा त्याला खूप गळ घालते, खूप रिक्वेस्ट करते की तू माझ्याकडे ये. मग यम तयार होतो आणि कार्तिक शुद्ध द्वितीयेला, कार्तिक शुद्ध द्वितीया जिथे आपण भाऊबीज साजरी करतो, त्या दिवशी तो आपल्या बहिणीकडे यमीला भेटायला जातो. तिथे गेल्यानंतर माझा भाऊ आला, एवढ्या दिवसातून आला, तिला खूप आनंद होतो. ती त्याचं पंचारती घेते, ओवाळते त्याला स्वतःच्या हाताने. ती राणी असते ना, पण तरी सुद्धा स्वतःच्या हाताने भावासाठी जेवण बनवते, त्याला खाऊ घालते. भाऊ खुश होतो. भाऊ खुश झाल्यावर तो म्हणतो की आता सांग की तुला काय वरदान पाहिजे. मग तिने मागितलेलं वरदान खूप महत्वाचं होतं. ती काय म्हणते, दादा तुला सगळे घाबरतात, माझ्या घरातलेही तुला घाबरतात, तर माझ्याकडून मला तुझ्याकडून एकच वरदान हवंय की जी बहीण आजच्या दिवशी आपल्या भावाचं ओवाळून पूजन करेल त्या भावाला तेवढ्या वर्षीपुरतं तरी किमान तुझ्याकडून मृत्यूचं भय नसावं. म्हणजे ज्या ज्या दिवशी म्हणजे त्या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळेल वर्षभर त्याचं संरक्षण यमापासून केलं जाईल. आणि त्यावेळेस मग भावाने खुश होऊन आपल्या बहिणीला तथास्तु असा आशीर्वाद दिला. आणि तेव्हापासून असं मानलं जातं की जी जी बहीण आपल्या भावाला त्या दिवशी ओवाळेल त्या दिवशी त्या भावाला त्या वर्षीपुरतं तरी मृत्यूचं भय नसावं. त्याचबरोबर या दिवशी ज्या मुलींना भाऊ नाहीये अशी मुल अशा मुली चंद्राचं पूजन करतात, चंद्राला भाऊ मानतात, त्याचं पूजन करतात आणि त्याच प्रित्यर्थ भाऊबीज हा सण साजरा केला जातो. आता आपल्या समोर सातवी इयत्तेच्या काही विद्यार्थिनी भाऊबीजेचा एक छोटासा प्रसंग तुमच्या समोर दाखवणार आहेत.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊ रायारी, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊ रायारी, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
सखारी भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, कशी पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. रंगला कपाट, चांदीचे ताट, रंगला कपाट, सुगंधी गंध दरवळे रांगोळी थाटात. घास केशराचा घास अमृताचा, देऊ घालीसी भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. नवलाख दिवे हे निळ्या आभाळी, नवलाख दिवे हे निळ्या आभाळी, वसुंधराचे चरणावाणी, चंद्र वसुधेला सखारी भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, कशी पाठीशी राहू दे छाया रे, वेड बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे, वेड.
प्रेम के दीप है, खुशियों की बाती, मस्ती की रोशनी सबको लुभाती. प्रेम के दीप है, खुशियों की बाती, मस्ती की रोशनी सबको लुभाती. आंगन ये लगता है पूजा की थाली, गोकुल धाम की ये देखो दिवाली आई दिवाली, देखो दिवाली आई दिवाली, गोकुल धाम की ये देखो दिवाली आई दिवाली, देखो दिवाली आई दिवाली. इस दिवाली को ऐसे मनाएंगे, घर घर गरीबों के दिए जलाएंगे, दिन और दुखियों की करते सहाई, सबका मुंह मीठा हो बांटे मिठाई. लक्ष्मी और सरस्वती देवी का पूजन हो, व्यापार धंधे तरक्की से रोशन हो. आया है सुंदर ये ज्योति का त्योहार, छठ चमके है हर परिवार. देखो दिवाली आई दिवाली, देखो दिवाली आई दिवाली, गोकुल धाम की ये. देखो दिवाली आई दिवाली, देखो दिवाली आई दिवाली.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली, सारे सितारे उसके लिए हैप्पी दिवाली.